लोकसभेनंतर राज्यात आगामी विधानसभा निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत महाराष्ट्र सत्तापालट होणार की पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन होणार, राज्याचं लक्ष या सगळ्याकडे लागलं आहे. अशात या निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेसकडून पुढील मुख्यमंत्री आपला असा दावा केला जातोय, तर शिवसेना ठाकरे गटाकडूनही नोव्हेंबर नंतर राज्यात आपलाच मुख्यमंत्री होणार असा दावा केला जातोय. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात विधान परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील चार विधान परिषद निवडणुकांची घोषणा झाली असून आता विधान परिषद निवडणुकांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिक शिक्षक मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवे यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचा मेळावा झाला. या मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी भाष्य करत महायुतीला टार्गेट केलं. पण याच भाषणात त्यांनी मुख्यमंत्री पदाबाबत विधान केलं. त्यानुसार नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रात आपला मुख्यमंत्री होणार आहे अशी जाहीर घोषणाही राऊतांनी या भाषणात केली. राऊतांच्या या वक्तव्यानंतर राज्याच्या राजकारणात महाविकास आघाडीतील पुढील मुख्यमंत्री या शिवसेना ठाकरे गटाचा असणार अशी चर्चांना उधाण आले. कारण राऊतांचं वक्तव्य म्हणजे ठाकरे गटाचं वक्तव्य मानलं जातं. त्यामुळे महाविकास आघाडीत पुन्हा शिवसेनेचा मुख्यमंत्री होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण मुख्यमंत्री पदाबाबत जरी संजय राऊतांनी वक्तव्य केलं असलं तरी महाविकास आघाडीचाच घटक पक्ष असलेल्या काँग्रेसनेही मुख्यमंत्री पदाबाबत दावा केलाय. त्यानुसार राज्यात पुन्हा काँग्रेसचं सरकार आणायचंय, वसंतदादांच्या विचारांचा सांगली जिल्ह्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे असं विधान नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी केलंय. तर विशालराव येणाऱ्या काळात महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळेल, तो सांगली जिल्ह्याचा असेल की नाही हा येणारा काळ ठरवेल, पण काँग्रेस पक्षाचा नक्की असेल असा विश्वास आमदार विश्वजित कदम यांनी व्यक्त केलाय. इतकंच नव्हे तर महाराष्ट्रात आपल्याला काँग्रेसचं सरकार आणायचं आहे. आपण एकत्र झालो, आपल्याला अहोरात्र एक होऊन काम करायला लागणार आहे. प्रत्येक मतदारसंघात, तालुक्यात संपर्क कार्यालय उघडून लोकांची कामे करायची आहेत. काँग्रेसचा पुरोगामी विचार लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. आगामी विधानसभेत सांगली जिल्ह्यातील चार ते पाच आमदार काँग्रेसचे निवडून देऊ असं आवाहन खासदार विशाल पाटील यांनी केलं. तर सांगली जिल्ह्यात विकासाच्या नावाखाली सर्वसामान्य लोकांना फसवण्यात आलं, मिरज शहरातील लोकांना फसवण्यात आले, हे माणसं विसरली नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळात सर्व ताकदीने मतभेद विसरून आपल्याला एक दिलाने काम करायचं आहे असं वक्तव्य विश्वजित कदम यांनी केलं. एकीकडे संजय राऊत म्हणतात पुढील मुख्यमंत्री आपलाच, तर काँग्रेस सांगते पुढील मुख्यमंत्री आपला. पण जरा भूतकाळ पाहिला तर महाविकास आघाडीचे मुख्य नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी पुढील मुख्यमंत्री महिला असणार असं वक्तव्य केलं होतं. शिवसेनेतील फुटीनंतर दोन हजार बावीस साली झालेल्या लहुजी वस्ताद साळे यांच्या दोनशे अठ्ठावीसव्या जयंतीच्या कार्यक्रमात भाष्य करताना आपल्याला राज्यात सत्ता आणायची आहे, मुख्यमंत्रीपदी आपली व्यक्ती असेल, महिला असो किंवा पुरुष, असं वक्तव्य ठाकरेंनी केलं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या त्या वक्तव्यानुसार आगामी काळात राज्याला महिला मुख्यमंत्री मिळणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पण सद्यस्थितीत मुख्यमंत्री पदाबाबत शिवसेना ठाकरे गटासह काँग्रेसकडूनही दावा केला जातोय, तर राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाकडून अद्याप भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाही. त्यामुळे आगामी काळात महाविकास आघाडीचं सरकार राज्यात स्थापन झाल्यास मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.